पूसद येथे भरधाव वेगात असलेल्या दोन ऑटोच्या भीषण अपघातात सातव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. भरधाव वेगात असलेल्या दोन ऑटोची जबर धडक होऊन शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू झाला, तर चार ते पाच विद्यार्थी किरकोळ जखमी झालेत. सौरभ भिका राठोड असे अपघातात मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. सौरभ हा आशेगावकर विद्यालयात सातव्या वर्गात शिकत असून पुसद तालुक्यातील दहिवड येथील रहिवासी असून तो शाळेत जाण्यासाठी दहिवड ते पुसद येथे ऑटोने शाळेत जात होता. दरम्यान समोरून येणाऱ्या दुसऱ्या ऑटोने धडक दिल्याने हा भीषण अपघात पुसदच्या साई मंदिर रोड परिसरात घडला. दरम्यान जखमी विद्यार्थ्यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. दरम्यान उपचार केल्यानंतर त्यांना सुट्टी देण्यात आली.